नमस्कार, आज आपण स्टोरीचा 59वा भाग पाहणार आहोत आणि अजूनही आपल्या चॅनलचे 500 सबस्क्रायबर पूर्ण झाले नाही आहेत. प्लीज माझी विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी अर्जुन एवढा थकून जातो की तसाच खाली कोसळतो. जमिनीवर दोन्ही गुडघे टेकून दोन्ही हातांच्या ओंजळीत चेहरा घेऊन मूक आक्रोश करत होता तो. अश्रू गालावर ओघळून डोळे लाल भडक झाले होते. त्याला मोठ्याने ओरडून मनातील सगळी भडास व्यक्त करू वाटत होती, पण त्याचं दुर्दैव एवढं की आता तो घरात असल्यामुळे मोठ्याने ओरडूसुद्धा शकत नव्हता. थोड्या वेळाने तो स्वतःला सावरतो आणि स्टडीमध्येच फ्रेश होऊन बाहेर येतो. हे नाटक चालू ठेवावं लागणार होतं, त्यामुळे तो खूप हिंमत एकवटून त्याच्या रूमच्या दाराशी येतो. रूमचा दरवाजा लोटलेला होता. तो हळूच दार पुढे ढकलून आत येतो तर त्याची मॉम आणि रुपाली बेडवर झोपले होते. तो तसाच आल्या पावली गेस्ट रूममध्ये जातो. रूममध्ये जाताना आणि येताना त्याने आजूबाजूला हळूच तिरके कटाक्ष टाकून कोणी त्याच्यावर लक्ष ठेवून आहे का हे पाहिलं होतं. तर त्याच्या रूमच्या शेजारी एका मोठ्या पिलरच्या पाठीमागे त्याला काहीतरी कुजबुजल्यासारखा आवाज आला होता. कोणीतरी फोनवर बोलत असल्यासारखा आवाज येत होता. त्यामुळे त्याने मुद्दामच खालची गेस्ट रूम निवडली होती, कारण खालच्या गेस्ट रूम शेजारून पुढे गेल्यावर सगळ्या नोकरांच्या रूम सुरू होत होत्या. एवढ्यावरून तर एक गोष्ट क्लिअर होती की नक्कीच त्याच्या मेन्शनमधून कोणीतरी आहे जे सोनाशी मिळालेलं आहे आणि त्याच्या घरातील एक ना एक खबर तिला पोहोचवत आहे. अर्जुन गेस्टरूममध्ये येतो आणि गेस्टरूमचा डोअर बंद करून लाईट ऑफ करतो आणि परत दरवाजाजवळ येऊन तो किंचित उघडा ठेवतो, म्हणजे बाहेरून पाहणाऱ्याला तो दरवाजा बंदच वाटेल एवढी फट त्या दरवाजामध्ये ठेवली होती. त्या सापटीमधून तो त्याच्या रूमच्या समोरून कोण जात आहे हे त्याला पाहायचं होतं, कारण एक गोष्ट तर पक्की होती, त्याच्या घरातले जे कोणी सोनाला मिळालं होतं ते नोकरांपैकीच कोणीतरी असणार होतं. कारण त्याच्या घरात फक्त त्याचे मॉम, डॅड, तो, आरव आणि रुपाली एवढेच 5 जण राहत होते. त्यांच्यापैकी कोणी असं असणं शक्यच नव्हतं. मग राहिले बाकीचे सगळे नोकर. नोकरांच्या रूम्स तो ज्या गेस्ट रूममध्ये थांबला होता त्याच्या पुढे जाऊन चालू होत्या. त्यामुळे जे कोणी आता त्या पिलरच्या पाठीमागे कुजबुजत उभं होतं ते नक्कीच त्यांच्या रूमकडे जातील आणि जाताना त्याला बरोबर ह्या सापटीतून दिसेल अशा ठिकाणी अर्जुन थांबला होता. अर्जुन दरवाजाच्या फटीतून बाहेर रूम समोरून कोणी जाताना दिसत आहे का ते पाहत होता, पण अजून तरी कोणीच गेलं नव्हतं. पण पुढच्या क्षणी एक मुलगी तिथून जात होती. थोडीशी घाबरलेली, थोडी गोंधळलेली वाटत होती. ओढणीने काहीतरी लपवत होती असं वाटत होतं.
Who is she? अर्जुनने तिला आधी कधीच त्याच्या मेन्शनमध्ये पाहिलं नव्हतं तसं तो स्वतःशीच पुटपुटतो आणि याआधी कधी मेन्शनमध्ये पाहिलं आहे का ते आठवू लागतो. पण डोक्याला खूप जोर देऊन सुद्धा तिला याआधी कधी पाहिलं आहे असं त्याला आठवत नव्हतं. तो लगेच विजयला फोन लावतो. हॅलो विजय, मागच्या 2 वीकमध्ये मेन्शनमध्ये जो कोणी नवीन स्टाफ जॉईन झाला असेल तर त्यांची सगळी इन्फॉर्मेशन हवी आहे, अर्जुन विजयला बोलतो. येस बॉस, मी सकाळी. विजय बोलतच होता की सकाळी नाही आजच, इनफॅक्ट आत्ताच, अर्जुन त्याला म्हणतो. अर्जुनला आता हे सगळं सत्य लगेचच शोधून काढायचं असतं की नक्की सोनाला मदत करतंय तरी कोण. ओके बॉस, मी लगेच इन्फॉर्मेशन काढतो, विजय अर्जुनला बोलतो. अर्जुन अस्वस्थ होत रूममधून फेऱ्या मारत होता. विजयच्या फोनची वाट पाहत होता. अवघ्या 20 मिनिटातच विजयचा फोन येतो त्याला. हॅलो, अर्जुन बोलतो. बॉस, मागच्या वीकमध्ये 2 जण जॉईन झालेत, पण त्यांचं काम मेन्शनच्या आत नाही, बाहेर आहे. दोघेही सिक्युरिटीमध्ये आहेत, विजय अर्जुनला बोलतो. फिमेल स्टाफमध्ये नवीन जॉईनिंग नाही आहे का? अर्जुन विजयला विचारतो. नो बॉस, कोणी नवीन जॉईनिंग नाही आहे, पण एक मुलगी फक्त 2 महिन्यांसाठी आली आहे मेन्शनमध्ये. क्लिनिंग स्टाफमध्ये ज्या मावशी काम करत होत्या ना, त्यांना अर्जंट काहीतरी कामासाठी गावाला जावं लागलं, त्यामुळे त्यांनी त्यांच्या जागी ह्या मुलीला पाठवलं आहे. तिची जेवढी इन्फॉर्मेशन स्टाफ डेटाबेसमध्ये होती तेवढी मी तुम्हाला सेंड केली आहे, विजय अर्जुनला बोलतो. ओके, सोनाचे कॉल डिटेल्स चेक केले का? अर्जुन विजयला विचारतो. हो, पण त्यात काहीच अनयुज्युअल नाही सापडलं. सोनावर आपली माणसं नजर ठेवून होती, पण ती कोणत्या नवीन आपल्याला संशय येईल अशा व्यक्तीला पण भेटली नाहीये, विजय अर्जुनला बोलतो. तिच्या कॉल डिटेल्सवरून काहीच सापडलं नाही म्हणजे नक्कीच तिच्याकडे अजून एक नंबर आहे, ज्या नंबरवरून त्या व्यक्तीशी बोलत असेल, कारण विदाऊट कम्युनिकेशन एवढं प्लॅनिंग होऊ शकत नाही, अर्जुन विजयला बोलतो. राईट बॉस, मी पाहतो सोनाचा नवीन नंबर वगैरे काही भेटतं का ते, विजय अर्जुनला बोलतो. अर्जुन कॉल ठेवल्यानंतर विजयने त्या मुलीची पाठवलेली इन्फॉर्मेशन पाहतो. विजयने त्या मुलीचं नाव, ॲड्रेस आणि तिचा फोटो पाठवला होता. फोटोमध्ये तीच मुलगी होती जिला आत्ता अर्जुनने त्याच्या रूमसमोरून जाताना पाहिलं होतं. कनक नाव होतं तिचं. अर्जुनला तिचा फोटो पाहून खूप राग येतो. फोनवर असलेली त्याची हातांची पकड घट्ट होते. आत्ता जाऊन त्या मुलीला तिची लायकी दाखवावी वाटत होती. तो फोन घट्ट पकडतच रूमच्या बाहेर जाणार की त्याच्या काहीतरी लक्षात येतं आणि तो जागेवरच थांबतो. त्याच्या काहीतरी लक्षात येतं तसं तो खूनशी हसतो. सोना, खूप हौस आहे ना माझ्या घरामध्ये काय चालू आहे ते सगळं जाणून घेण्याची? मग उद्यापासून तुला घरात काय चालू आहे ती इन्फॉर्मेशन इन डिटेल तुझ्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी, अर्जुन मनातच बोलतो आणि बेडवर जाऊन पडतो. उद्या काहीही करून रुपालीसोबत बोलायचं होतं त्याला, ते पण एकांतात, आणि ते मेन्शनमध्ये राहूनच कोणाच्याही नजरेत न येता कसं बोलू त्याच गोष्टीचा विचार सध्या अर्जुन करत होता. तसं एकदा का ती मुलगी कनक तिचा बंदोबस्त केला की मग मॉम आरव यांना सांगायला पण काहीच प्रॉब्लेम नव्हता. डॅड त्यांच्या फ्रेंडसोबत शहराच्या बाहेर फार्म हाऊसवर गेले असल्याने ते 3-4 दिवस येणार नव्हते, म्हणून सध्या तरी त्यांचा काही प्रॉब्लेम नव्हता आणि ते उगाच टेन्शन घेतील म्हणून मॉम त्यांना कॉलवर काही सांगणार नाही एवढं तर अर्जुनला माहिती होतं. अर्जुन फोनमध्ये रुपालीचा फोटो पाहत विचार करत होता. आधी त्याने विचार केला होता की थोडे दिवस तिला तिच्या बाबांच्या घरी पाठवून द्यावं आणि सगळं इथलं व्यवस्थित झालं की मगच घेऊन यावं, पण सोनाने जर तिला काही केलं तर हा विचार येऊन त्याला भीती पण वाटत होती. त्यामुळे त्याचं मन मानत नव्हतं तिला त्याच्या डोळ्यासमोरून दूर करण्यासाठी. तर आजचा भाग आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझी विनंती आहे, प्लीज आपले 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजेत. धन्यवाद.